चळे येथील शेतीपंपाचा वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा पाटबंधारे विभाग पंढरपूर व जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा चळे येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे येथील नदी काठावरील शेतकऱ्यांना पाटबंधारे विभाग व जिल्हाधिकारी यांचा शेतीपंप वीज पुरवठ्याचा थोडक्यात शॉकच बसला असल्याचे दिसत आहे. उन्हाळ्यामध्ये नदी काठावरील विद्युत पुरवठा प्रत्येक बुधवारी शेतीसाठी फक्त एकच तास देण्यात यावा असा आदेश पाटबंधारे विभाग पंढरपूर व सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय यांनी पंढरपूर वीज वितरण तसेच चळे वीज वितरण यांना देण्यात आला होता. परंतु 4 महिन्यापूर्वी दिलेला या आदेशाची अंमलबजावणी पावसाळा सुरू झाला तर होत आहे. पाटबंधारे खाते तत्परतेने वीज कार्यालयाला शेतीची वीज बंद करण्याचा जसा आदेश देते तसाच आदेश पूर्ववत सुरू करण्यासाठी का देत नाही असा प्रश्न आता शेतकरी वर्गातून पडला आहे. पंढरपूर पाटबंधारे विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाणून बुजून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम करत असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे. मात्र दिलेल्या शेती पुरवठा वीज बंद आदेशाची काटेकोरपणे पावसाळ्यातही अंमलबजावणी करताना चळे येथील वीज वितरणचे अधिकारी दिसत आहेत. येत्या 4 दिवसामध्ये बुधवारी होणारा शेतीपंपाचा विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास पंढरपूर पाटबंधारे कार्यालय व सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा चळे येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.